झालं असेल, ते कसं झालं? कारण ती जी एनर्जी आहे, तुम्ही स्वतः जे एन्जॉय करता, तर ते काही असं प्लॅन केलेलं होतं, त- तयार तयारी केली होती तशा पद्धतीने शोची?
आख्यानाची गाणी, आख्यानाचे शब्द आणि आख्यानाच्या चाली याच्याशी हेच फक्त ठरलेलं आहे. बाकी कोणी कसं नाचायचं, कोणी कुठे पाहायचं, इकडून इकडे कधी जायचं, हे काहीही ठरलेलं नाही.
अच्छा, काही नाही.
गॉगल गॉगल गॉगल
हो, ते गॉगल लावून येता तुम्ही, ते प्लॅन आहे.
हा गॉगल हे प्लॅन आहे. गॉगल हा स्क्रिप्टेड गोष्ट आहे, कारण ते अट्रॅक्ट करू शकतं किंवा हे लोकांना आवडू शकतं.
मी सात वेळा हा शो बघितलाय आणि त्या प्रत्येक शोच्या वेळेस ईश्वर त्या ऋषिकेशबद्दल नेहमी सांगतो की ही, बरं तो वेगवेगळ्या ठिकाणी मी तो बघितलाय, तर ही ही या ऋषिकेशची सासरवडी आहे. मी तो माटुंग्याला बघू दे, तो दादरला बघू दे, ठाण्याला बघू दे, किती सासरवडी आहेत त्याच्या.
हा पण एक स्क्रिप्टचा भाग आहे, कारण ते लोकांमध्ये नाही नाही होतं काय म्हणजे याच्याबद्दल आम्हाला एक दोन लोक येऊन पण भेटतात.
अच्छा, हा स्क्रिप्टचा भाग आहे.
हा कधी कधी म्हणतो की बाल्कनीत आज आमच्या वहिनी बसल्यात, तर दुसऱ्या लाईन मी तिसऱ्या लागते. खरं तर काही नसतं, पण तिथली सगळी बाल्कनीत लोक कोण आहे नेमकी, ते एक चर्चेला विषय काहीतरी सोडायचा. पण मी नंतर ते क्लिअर करतो की असं काही नाहीये, हे स्क्रिप्टचा भाग आहे. पण ती गाण्याची एक ती गंमत असते. तो गाण्याचा जो कलाप्रकार वाघ्यामुळे हा कलाप्रकार गातो, त्यात सगळे तशा पद्धतीचं नवीन यंग जनरेशनला प्रेम आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल हा ईश्वर बोलत असतो. त्यामुळे तो एक असा म्हणजे त्याला खरं तर आख्यान करता करता सुचलेला हा मुद्दा आहे, त्यामुळे <laughs> ते गमतीशीर भाग आहे.
या मुद्द्याचा त्याच्यावरती काय परिणाम झालाय?
हा म्हणजे त्याच्यावर तुला किती मेसेज आलेत मुलींचे सांग.
परिणाम असा काही नाही झालाय. म्हणजे काही काही आता मी मागे पनवेलला शो होता, तर ते मला म्हणजे असं नावाने नाही का हाक मारत, जावई जावई म्हणतात. दुसऱ्यांदा शो होता तेव्हा jawai bapu म्हणत होते.
jawai bapu
तर असं काही नाही.
बट
असं काही नाहीये ते, म्हणून तो लाईन क्लिअर करतोय.
नाही, मग तेच गाणं ऐकू दे ना.
हो, मला तेच वाटलं, वा, तेच गाणं ऐकलं पाहिजे आता.
येस येस, तेच गाणं ऐकूयात आपण. वा वा
ठीक आहे.
हे भोळ्या माझ्या खंडेराया, जेजुरीच्या खंडेराया, मन माझ जाणार. हे बघ दिली देवा तुला, बघ दिली देवा तुला बानाईची आनर. उधळून बेल भंडारा नवस म्या बोलीन, हे मंडोळ्यात तिला तुझ्या गडावर आणीन.
वा वा
आर येळकोट मल्हारा चांग भल हो दे, ये येळकोट मल्हारा चांग भल हो दे. उचलून तिला देवा
उचलून तिला द्यावा, हातीला द्यावा, हातीला द्यावा, तुझी पायरी चढू दे. उचलून तिला द्यावा, हातीला द्यावा, तिला द्यावा, तुझी पायरी चढू दे.